कड्यात तब्बल एक तास रास्ता रोको. पंधरा फेब्रुवारीपर्यंत कडा ते शेरी या तीन किलोमीटर अंतराचा रस्ता एकतर्फी पूर्ण करणार असा शब्द अभियंता राजेंद्र भोपळे यांनी दिल्यानं हे Rasta roko andolan मागे घेण्यात आलं. साबलखेड ते आष्टी या सतरा किलोमीटर अंतराचा रस्ता गेली दहा महिन्यांपासून मंद गतीनं सुरू आहे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात धूळ साचत आहे आणि या धुळीमुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. छोट्या छोट्या व्यवसायावर या धुळीमुळे गदा आली आहे. त्याचबरोबर श्वसनाचे विकार देखील जडले आहेत. त्यामुळे सर्व नागरिकांनी कडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात तब्बल एक तास रास्ता रोको केला. यावेळी अनिल ढोबळे, योगेश शेठ भंडारी, रमजान तांबोळी, रवी काका ढोबळे, बिपिन भंडारी, संपत सांगळे, भाऊसाहेब भोजने, बाबूशेठ भंडारी, नागेश कर्डिले, दत्ता होळकर, दीपक गरुड, जयंत खंदारे, बबनराव औटे, दीपक सोनावणे, आयुब मोमीन, संदीप भळगट, इब्राहिम सय्यद, सुभाष ढोबळे, सचिन नाथ, हेमंत पोखरणा, सोमनाथ गायकवाड, राजू रासकर, संजय कर्डिले, डॉक्टर मानव चौधरी, धनंजय मुत्था, अतुल शिरोळे, प्रकाश खेडकर, श्याम सांगळे, संतोष ओव्हाळ, डॉक्टर खिलारे, नितीन शिंगवी, संजय मेहर, संतोष मोटे, अन्सारभाई शेख आदींसह पत्रकार बांधव आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय नरवाडे यांच्यासह सर्व पोलीस कर्मचारी तैनात होते. या सर्व मागण्यांचं निवेदन महामार्गाचे अभियंता राजेंद्र भोपळे यांना देण्यात आलं. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधवसह कॅमेरामन अनिल मोरे, कडा, आष्टी.
आमच्या जे व्यावसायिक आहेत कडा कडा येथील व्यापारी कालावधी अग्रीमेंट सतरा महिन्याचे अग्रीमेंट आहे. तात्या मला वाटतं दहा महिने तर होत आलेत, होऊन गेलेत. मग या सात महिन्यात ह्यो काय काम करणार आहे? त्यामुळं संबंधित गुत्तेदाराने लक्ष देऊन जलद गतीने काम करावं एवढंच या निमित्ताने बोलतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे काय आमच्या करता एकट्या करता नाही, तुमच्या करता बी आहे ना. इथं माणसं मारायला लागले तर रस्त्याने इथं काय तुम्ही उभं राहिले, खाली बसा नाही तर बाजूला सारखा.
बसा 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 खाली.
ज्यांना थांबायचं ते थांबा, नाही तर बाजूला सारखा. बरं बसा खाली, नाही तर बसा खाली सगळेजण.
चर्चा हो.
एक मिनिट, एक मिनिट.
अठरा महिने ऑक्टोबर एंड पर्यंत.
खाली बसा, गर्दी गर्दी होईल हो.
तुम्ही लोकांना त्यांचं ऐकू द्या ना.
ओ साहेब, तुम्ही काय सांगू नका. तुम्हाला अण्णांनी किती वेळ सांगितलं होतं? तुम्ही इथं आमचे दहा लोक मेले, तुम्ही काय करता?
चालू आहे ना काम चालू.
तुम्ही जबाबदार आहेत का?
नाही नाही, आता रस्ता बंद ऐका ना साहेब, रस्ता बंद करा.
तुम्ही लेखी उत्तर द्या आम्हाला. तुम्हाला अण्णांनी दहा वेळा सांगितलं ना.
अरे होईल ना आता, चालू आहे ना,
कधी होईल मग?
किती वेळेस आले
चालू आहे ना काम चालू आहे ना.
किती वेळेस होईल मग?
ते कड्याला? किती वेळेस आले व्हिजिटला विचार.
कशामुळे तुम्ही काम थांबवलं?
नाही नाही ऐका ना,
किती वेळेस येते ते?
मग कस कामच होत नाही,
नाही नाही
चालू आहे ना काम.
कामच होत नाही.
साहेब, सतरा महिन्याचा कालावधी आहे साहेब.
खाली बसून राहा.
अहो तुम्ही खाली बसा,
त्याच्यातले किती महिने झाले आता पूर्ण?
खाली बसा, त्यांचं म्हणणं ऐकू द्या.
नाही,
तात्या
हो, खाली बसा, खाली बसा,
सहा सात महिने नाही, दहा
तात्या निवे- निवेदन द्या.
हो, खाली बसा. नाही नाही, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा, खाली
बघा तारीख.
थांबा, निवेदन दे.
बसा. अहो खाली बसा,
खाली बसा, खाली बसा.
एक एक जण बोला. पाच सहा महिन्यात होऊ शकत नाही ना साहेब.
बसा खाली, खाली बसा.
पाच सहा महिन्यात काम होईल.
हा थांबा, थांबा. अहो तुम्ही खाली बसा सगळे. खाली बसा, खाली बसा,
खाली बसा.
खाली बसा,
चला मागे सरका, चला चला मागे सरका,
संत गती
माग आहे, गर्दी कमी कर, माग हटा,
चला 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 मागे या, मागे.
संत गती
खाली बसा. एक
तुम्ही सांगा
हो, बोला मोठे.
थांबा ना, दोन मिनिटं थांबा सगळे जण.
चर्चा करा ना, चर्चा द्या ना काय त्या अधिकाऱ्याला.
बडबड केलं आपला
एक दोन मिनिटं सगळे जण खाली बसा. एक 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 मिनिट ऐका साहेब, तुमचं जे काम चालू झालेलं आहे, कडा ग्रामपंचायतची पाईपलाईन दोन आमच्या इथं सहा सात महिने झालेले आहेत.
एक एक जण बोला.
तुमच्या संबंधित गुत्तेदार कोण आहे त्यांना बोला इथं आधी. कोण आहे ते?
शंभर वेळेस आमच्या इकडे शिवाजीनगरला पाणी नाही, दोन महिने झाले.
तुम्हाला किती वेळ सांगितलंय पाईपलाईनचे पाईप टाका म्हणजे जे पाण्याचे किती दिवस झाले तर
लाईटच्या पोल
पाईप काल आलेले आहेत तात्या.
ते माहित नाही आम्हाला, बाकीचं माहित नाही. तुम्ही तुमचे दोन महिने तुम्हाला किती दिवस झाले ग्रामपंचायतीने दिलेलं?
तुम्हाला मी पंधरा दिवसापूर्वी काय सांगितलं, आमच्याकडे पाणी नाही म्हणून?
युटिलिटी पाईपचे लोकेशन बघून
ते ते तुमचं काम आहे ते आमचं काम आहे काय ते?
बघितलेत म्हणलं, पाईप
मग
हो, तुम्हाला किती
आलेले आहेत.
लोकांना काय भेटते धरता काय तुम्ही?
वेळेस सांगितलं आम्ही?
इथं पाणी नाही, इथं दोन दोन महिने मरायला लागलेत लोक इथं. का तुमचं चाललं काय सगळं?
हो साहेब, हो हो, तसलं गोड नका बोलू.
मग
तुम्हाला पंधरा दिवस झाले तुम्हाला म्हटलं पाणी सोय उद्या करतो आणि दोन दिवसात तुम्हाला रिप्लाय देतो म्हणले, त्याच्यावर पंधरा दिवस घातले. तुम्ही काय केलं?
पाईप साहेब आले आहेत, मी आज संध्याकाळी तुम्हाला टाकून देतोय.
आले तर दिलेत नका सांगू मला.
आज नाही तुम्हाला सांगतो, सहा कनेक्शनच्या सहा ठिकाणी, दोन पुढं ते धुमाळच्या तिथं आंबेडकर चौक, हे इकडे शिवाजीनगर, हे जाधव जाधव डॉक्टरच्या तिकडे जे भावनी कॉलनी, हे सहा जणांना पाईप किती दिवस झाले पाणी नाही?
तुटले
याचं जिम्मेदार कोण आहे त्याला? ग्रामपंचायत जिम्मेदार आहे का तुम्ही जिम्मेदार आहेत?
कधी जाताल कधी?
चार लोकेशनचे पाईप आले आज आणि उद्या चार लोकेशन कवर होतील, राहिलेले दोन लोकेशन दोन दिवसांनी.
भोपळे साहेब, ऐका ना, ऐका ना, एक मिनिट ऐका ना.
चार लोकेशन देतील, दोन दिवसात करून देतील आता ते लाईटवाले पोलवाले बोला.
विषय दोन आहेत. एक तर पाण्याची ह्या भागातली व्यवस्था फार हे झाले बरं का.
पोल पोल शिफ्ट करायचं.
ऐका ऐका, एक मिनिट बोलू. दुसरी गोष्ट, हे तुमचे जे पोल आहेत, हे पोल शिफ्ट का करीत नाहीत?
हे पोल आपल्याला ड्रेन जोपर्यंत होत नाही ना त्याच्या मागे आपल्याला करायचे, त्याशिवाय होत नाही ना.
आता ट्रेन तर झाली ना कडे शहरातली.
हो ना, मग जे झाले ते आता एकदा चालू केले की पूर्ण शिफ्ट करणार आहे ना.
अहो काय होतं, सगळे डिस्टर्ब आहे ना.
अहो कशाचं चालू आहे तुमचं? त्याला पत्र बित्र आहे का काही त्याचं? तुमचं एस्टिमेट आम्हाला हे द्या, चला कॉपी द्या, जाऊन द्या, बाकीचं आम्हाला माहित नाही.
दिलेत ना, पंधरा दिलेत ना.
ऐका ना, हे सगळं डिस्टर्ब होतंय काय.
चला अंदाज पत्रक द्या आम्हाला, चला.
हे लोक हे लोक हे ह्या एरियात किती लोक राहतात माहिती आहे तुम्हाला?
हो, तुम्हाला माती विकाय परवानगी आहे का कॉन्ट्रॅक्टरला?
ह्यांना पाणी.
रोडची माती विकाय परवानगी आहे का?
नाही, माती निघाली कुठं तर टाकायची ना त्यांना.
टाकायची विकायला परवानगी आहे का?
नाही त्यांना आता त्या
रात्रभर माती विकतेत, रात्रभर.
नाही विकतात ते डायरेक्ट, विक्री चालू आहे.
ए,
नगर जामखेड रोडवर कडा येथे सर्व व्यापारी, त्याचबरोबर दुकानदार, हॉटेल चालकांनी या ठिकाणी Rasta roko andolan केलेलं आहे. कडा कडा शहरातील सर्व नागरिक या ठिकाणी आहेत आणि या सर्व मागण्याचं निवेदन महामार्गाचे अभियंता राजेंद्रजी भोपळे यांना दिलेलं आहे. आपल्यासोबत आहेत ते. सर, काय सांगणार आहे, कधी कधी रस्ता होईल?
पंधरा मार्च पर्यंत शेरी ते साबलखेड पर्यंत वन साइड जिथं जिथं अडचणी नाही त्या त्या ठिकाणी आपण कंप्लीट करून देणार पंधरा मार्च पर्यंत.
ते महामार्गावरचे जे महावितरणचे जे मुख पोल आहेत, त्या मोठं तेहतीस केवीची जी लाईन आहे ती साईडने घेणार का?
ती घेणार आहेत ते आपल्या यामध्ये ड्रेन जेव्हा होतील तेव्हा घेऊ आपण ते.
त्याचबरोबर पाईपलाईनची जी पाईपलाईनचे पाईप जे फुटलेले आहेत, नाळाचे जे तुटलेले आहेत,
ते चार दिवसात चार दिवसात पूर्ण होईल ते काम.
त्याच माजी सरपंच अनिल ढोबळे आहेत आपल्यासोबत, जाणून घेऊया. तात्या, काय सांगणार आहेत?
आता आपण कडा येथे सर्व व्यापाऱ्यातर्फे हा Rasta roko आयोजित केला होता आणि अभियंता साहेब भोपळे साहेब, त्याच्यानंतर जे गुत्ते संबंधित गुत्तेदार आहेत यांनी आपल्याला पंधरा मार्च पर्यंत कमीत कमी एक रस्ता चालू करून देऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु पंधरा मार्च पर्यंत न झाल्यास संबंधित गुत्तेदार असो नाही तर कुणी असो, त्यानंतर काम बंद केलं जाईल. म्हणजे सर्व व्यापारी ग्रामस्थांच्या वतीने त्यांना मी या ठिकाणी हात जोडून पाया पडून विनंती सांगतो, त्यानंतर आम्ही तुमचं कुठलंही कारण ऐकून घेतलं जाणार नाही.
त्याचबरोबर सर्व सर्वात महत्वाचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पुतळा मध्यभागी बसवण्यात यावा. यावर काय?
आपण मध्यभागी या धामणगाव रोडच्या मध्यभागीच बसवणार आहे.
मध्यभागी नगर रोड
नाही, नगर रोडच्या यात नॅशनल हायवे परवानगी मिळत नाही, त्यामुळे आपल्याला इकडे धामण धामणगाव रोड जो आहे त्या धामणगाव रोडच्या मध्यभागी आपण बसवणार आहे.
शेट, आपण काय सांगणार?
नाही, लवकरात लवकर आपण हे काम पूर्ण करावं अशी मी भोपळे साहेबांना व ते संबंधित गुत्तेदारांना विनंती करतो. कडा हे शहर प्रामुख्याने तालुक्यात व्यापारपेठेचं गाव आहे. थोडा ह्या गोरगरीब लोकांची व्यवसाय बंद पड बंद पडण्याच्या मार्गावर आहे.
धुळीमुळे मोठ्या प्रमाणात आजार जडले.
नाही, आत्ताच आपण साहेबांना सूचना केल्या, साहेबांनी ते गुत्तेदाराला सूचना केल्या. दोन चार गाड्या टँकर त्यांनी रोज लावायला सांगितले कडा शहरासाठी खास, कडा शहरासाठी खास की ते रोज आपल्याला दोन टाईम पाणी मारतील अशी साहेबांनी आम्हाला आत्ता सांगितलेलं आहे.